राजकारणात कोणत्या गोष्टीवरून नाट्यमय घडामोडी घडतील याचा काही नेम नसतो. राज्याच्या राजकारणातही तेच चालू आहे. मुख्यमंत्रीपदाची निवड, मंत्रिमंडळाचं खाते वाटप आणि आता पालकमंत्रीपदाचं वाटप या सर्व घटनांमध्ये अनेक नाट्यमय वळणं दिसून आली. आणि आता या साऱ्या प्रक्रियेच्या दरम्यान बंगल्यांच्या वाटपाचा मुद्दाही चर्चेत आलाय. विशेषतः ramtek बंगल्याच्या वाटपावरून सध्या विषय तापलाय. हा बंगला महसूल मंत्री chandrashekhar bawankuleंना देण्यात आलाय अशा बातम्या समोर आल्या. त्यानंतर ramtek बंगला देताना सामान्य प्रशासन विभागानं घोळ घातला होता. सुरुवातीला हा बंगला chandrashekhar bawankuleंना देण्यात आला, नंतर ramtek बंगला pankaja mundeंना देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र दोन्ही मंत्र्यांपैकी कुणीही बंगल्याचा अजून ताबा घेतलेला नाही. ramtek बंगल्याचा इतिहास पाहता मंत्री हा बंगला घेण्यास टाळाटाळ करत असल्याचं समोर येत आहे. अशा वेळी अगदी मोक्याच्या क्षणी असलेला हा बंगला सगळ्यांना का नकोय? नेमकं कोणत्या कारणांमुळे हा बंगला अशुभ असल्याचं मानलं जातं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर मलबार हिलवरील ramtek बंगला हा मुंबईतील सर्वात सुंदर बंगल्यांपैकी एक आहे. समुद्र किनाऱ्यावर वसलेल्या या बंगल्याचा व्ह्यू अत्यंत मनोहरी आहे. तरी सुद्धा अनेकांना हा बंगला नकोसा वाटतो, कारण याला अशुभ बंगला असं मानलं जातं. यामागे अनेक ऐतिहासिक घटनांचा संदर्भ दिला जातो, ज्यामुळे या बंगल्याची प्रतिमा कायमच वादग्रस्त राहिली आहे. अगदी शरद पवार या बंगल्यात राहत असल्यापासूनच. 1975 साली ज्येष्ठ समाज सुधारक हमीद दलवाई यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंतिम इच्छेने वादंग निर्माण झाला. इस्लाम धर्मात मृतदेह जाळण्यास बंदी असतानाही दलवाई यांनी आपल्याला जाळावं अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळी शरद पवार ramtek बंगल्यात राहत होते आणि त्यांनी या इच्छेला पाठिंबा दिला. त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर विरोधाचा सामना करावा लागला. यानंतर 1978 साली शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून पुलोद पक्षाची स्थापना केली आणि वसंतराव पाटील यांचं सरकार उलथवून टाकलं. या मोठ्या राजकीय भूकंप सदृश घडामोडी ramtek बंगल्यातूनच घडल्या होत्या. मात्र त्यावेळी या बंगल्याला तितकं अशुभ मानलं जात नव्हतं. ramtek बंगल्यात शंकरराव चव्हाण यांचं दीर्घकाळ वास्तव्य होतं. त्यांचे पुत्र अशोक चव्हाण यांचं बालपणही या बंगल्यातच गेलं. पुढे शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाण हे दोघेही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे चव्हाण कुटुंबियांसाठी हा बंगला शुभ ठरल्याचं अनेक जण मानतात. पण gopinath mundeंचा अनुभव मात्र वेगळा राहिला. 1995 मध्ये युती सरकार स्थापन झाल्यावर gopinath munde उपमुख्यमंत्री झाले. त्यांनी ramtek बंगला मिळावा यासाठी आग्रही भूमिका घेतली होती. मात्र हा बंगला त्यांच्यासाठी फारसा फायदेशीर ठरला नाही. त्यांच्या खासगी आयुष्यावर गंभीर आरोप झाले, ज्यामुळे ते चर्चेत आले. त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्याशी त्यांचं शीतयुद्ध सुद्धा झालं होतं. अखेर 1999 मध्ये मुंडेंना सत्ता आणि ramtek बंगला दोन्ही सोडावं लागलं. मुंडेंनंतर ramtek बंगल्यात उपमुख्यमंत्री म्हणून chhagan bhujbal यांचा मुक्काम होता. मात्र त्यांच्या काळात तेलगी मुद्रांक घोटाळ्याचा भडका उडाला.
भुजबळ यांना या प्रकरणात मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. घोटाळ्यातून ते काहीसे सावरले असले तरी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावाच लागला. ramtek बंगला कधीकाळी eknath khadse यांनाही मिळाला होता. मंत्रिपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांनी या बंगल्यात वास्तुदोष दूर करण्यासाठी पूजा सुद्धा घातली होती. मात्र त्यानंतर काही दिवसातच भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे वास्तुदोष पूजेनंतरही त्यांचे ग्रह काही अनुकूल ठरले नाही. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ramtek बंगल्यात राहत असताना vilasrao deshmukh यांना 1995च्या लातूरच्या विधानसभा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर त्यांना ramtek सोडावा लागला. महत्त्वाचं म्हणजे 2019 मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री झाले, पण त्यांना कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. सरकार 2.5 वर्षात कोसळलं. या कालावधीत भुजबळ यांचा मुक्काम रामटेकमध्येच होता. दरम्यान ramtek बंगल्यात नुकतेच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर राहत होते. Eknath Shinde यांच्या बंडामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या केसरकर यांना शिंदे सरकारमध्ये महत्त्वाचं स्थान मिळालं होतं. मात्र महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांचं मंत्रिपद गेलं. त्यामुळे पुन्हा एकदा ramtek बंगल्याला अशुभ मानलं जाऊ लागलं. आज राजकारणात असलेले आणि ramtek बंगल्यात राहिलेले खडसे, भुजबळ, केसरकर या तिघांच्या राजकारणाला आज उतरती कळा लागल्याचं म्हटलं जातंय. पण ramtek बंगल्याच्या अशुभतेवर आधारित अनेक दावे केले जात असले तरी त्याला कोणतेही वैज्ञानिक आधार नाही. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील यश अपयश हे त्यांच्या निर्णयावर अवलंबून असतं. मात्र ramtek बंगल्याच्या इतिहासामुळे त्याला नेहमीच अशुभतेचं प्रतीक मानलं गेलंय. आता chandrashekhar bawankule यांनी ramtek बंगला स्वीकारण्यास नकार दिल्याने पुन्हा एकदा या बंगल्याबाबतच्या चर्चा रंगल्या. त्यामुळे ramtek बंगला हा राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. त्याच्या अशुभतेच्या दाव्यांमागे इतिहास, योगायोग आणि व्यक्तींच्या निर्णयांचा मोठा वाटा आहे. मात्र बंगल्याच्या वास्तुशास्त्रीय दोषामुळे किंवा इतर कोणत्याही अंधश्रद्धेमुळे राजकीय निर्णय घेणं कितपत योग्य आहे यावर चर्चा होणं खरंच गरजेचं आहे. या संपूर्ण वादावर तुमचं काय मत आहे? ramtek बंगल्याला अशुभ मानणं योग्य आहे का, की हा केवळ राजकीय आणि वैयक्तिक निर्णयांचा परिणाम आहे? तुमचे विचार कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.